सर्व दर्शकांना माझा सनविनय जय भीम नमो बुद्धाय चला आता आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर रामजी आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा प्रथम खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत विवाह एक दंतपाणी नावाचा एक शाक्य होता त्याला यशोधरा नावाची एक मुलगी होती ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती दोन यशोधरेने सोळाव्या वर्षात पदार्पण केले होते व दंडपाणी तिच्या लग्नाच्या चिंतेत होता तीन त्यावेळेच्या प्रथेप्रमाणे घेण्याकरिता शेजारच्या सर्व देशांतील युवकांना निमंत्रणे धाडली चार सिद्धार्थ कौतमालाही निमंत्रण पाठविण्यात आले होते पाच सिद्धार्थ कौतमालाही सोळा वर्षे पूर्ण झाली होती त्याच्या माता पित्याला देखील त्याच्या विवाहाची अशीच काळजी लागली होती सहा त्यांनी त्याला त्या ते स्वयंवरास जाण्यास आणि यशोधरेचे पाणी ग्रहण करण्यास सांगितले त्याने आपल्या मातापित्याच्या इच्छेला मान दिला सात जमलेल्या सर्व युवकांतून यशोधरेने सिद्धार्थ गौतमालाच वरिले आठ दंतपणी विशेष प्रसन्न नव्हता या विवाहाच्या यशस्वीतेबद्दल तो साशंक होता नऊ त्याला वाटले सिद्धार्थला साधू मुनींच्या सहवासाचे विशेष वेड आहे त्याला एकलकोंडे राहणे आवडते तो एक यशस्वी गृहस्थ कसा होऊ शकेल दहा सिद्धार्थाखेरीज कुणालाही वरणार नाही असा निश्चय केलेल्या यशोधरेने आपल्या पित्याला विचारले साधूंच्या व तपस्व्यांच्या सहवासात राहणे हा काय अपराध आहे यशोधरेला तसे मुळीच वाटत नव्हते अकरा सिद्धार्थ गौतम कुणाशीही लग्न करणार नाही असा आपल्या मुलीने केलेला निश्चय ओळखून यशोधरेच्या मातेने या विवाहात संमती देण्यास दंडपाणीला सांगितले दंडपाणीने तशी संमती दिली बारा गौतमाच्या प्रतिस्पर्ध्याची यामुळे निराशा तर झालीच परंतु आपला अपमान झाला असे त्यांना वाटले तेरा वाटले की त्यांच्या बाबतीत यशोधरेने निवड करताना काही परीक्षा घेतली पाहिजे होती पण तिने तसे काही केले नाही चौदा त्यावेळी ते, ते स्वस्थ बसले त्यांना वाटले दनप आणि यशोधरेला सिद्धार्थ गौतमाची निवड करू देणार नाही आणि त्यामुळे आपला हेतू साध्य होईल पंधरा परंतु दनपानी जेव्हा या बाबतीत यशस्वी झाला तेव्हा त्यांनी धीर करून अशी मागणी केली की धनुर्विद्येचे कौशल्य दाखविण्याची परीक्षा घेतली जावी दंडपाणीला त्यांच्या मागणीला कबूल व्हावे लागले सोळा सुरुवातीला सिद्धार्थ या बाबतीत तयार नव्हता तेव्हा त्याने असा नकार दिल्यास त्याचा पिता त्याचे कुळ व सर्वात अधिक यशोधरा यांना लाजेने खाली मान घालण्याचा कसा प्रसंग येईल हे त्याचा सारथी छान याने त्याच्या निदर्शनाला आणून दिले सतरा त्याच्या या म्हणण्याचा सिद्धार्थाच्या मनावर फारच परिणाम झाला ब त्याने त्या ते स्पर्धेत भाग घेण्याचे कबूल केले अठरा स्पर्धा सुरू झाली प्रत्येक स्पर्धकाने आपली पाळी येताच आपले कौशल्य दाखविले एकोणीस गौतमाची पाळी सर्वांच्या शेवटी आली परंतु त्याची बिनचूक निशान बाजी सर्वश्रेष्ठ ठरली वीस तदनंतर विवाह समारंभ झाला शुद्धोदन व दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला त्याचप्रमाणे यशोधरेला व महाप्रजापतीलाही अत्यानंद झाला एकवीस विवाह होऊन अनेक वर्षे लुटल्यावर यशोधरेला एक पुत्र झाला त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले तर पुढील व्हिडिओ मध्ये जाणून घेऊ पुत्राला वाचविण्याच्या पित्याच्या योजना बद्दलची माहिती जय भीम नमो बुद्धाय